Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lapndav ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला कान्हा जो आहे तो इकडे साईबाबांसमोर आलेला असतो आणि तो साईबाबांसमोर हात जोडून साईबाबांचं दर्शन घेत असतो. तो बोलतो की माझ्या माणसांना जर त्रास होत असेल तर मला दसरा हाती घ्यावाच लागणार आहे ना, असं हा कान्हा साईबाबांसमोर बोलत असतो. दुसरीकडे सखी जी आहे ती साईबाबांसमोर बोलते की बाबा, हा साखरपुडा होऊच नाही, असं तुम्ही काहीतरी करा, हेच माझं तुमच्याजवळ आज मागणं आहे, असं ही सखी साईबाबांसमोर बोलत असते. कान्हासुद्धा अगदी मनापासून दर्शन घेत असतो, सखीसुद्धा अगदी मनापासून दर्शन घेत असते. दोघेही साईबाबांचं दर्शन घेतात. तेव्हा कान्हा आता हळूच या सखीकडे बघतो. हे सखी सदन चाळमध्ये जे काही साखरपुड्याचं नियोजन आहे ते पूर्ण झालेलं असतं आणि इकडे तेजस्विनी व दोन्ही काकी दोन्ही इकडे नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. परंतु तेजस्विनी काही नाश्ता करायला तयार नसते. दोन्ही काकी नाश्ता करत असतात. इकडे कुल्फी त्यांच्याकडे बघत असते, काकाही असतात. काका लगेच आपल्या मनाशी बोलतात की किती गरम होतं इथे, इथे AC नाही, कूलर नाही, असं काका म्हणत असतात. तेव्हा काकी बोलतात की काय भिकेचे डोहाळे लागले सखीला, काहीच नाही इथे, खरोखर बोलताय तुम्ही, असं पण इकडे ही कुल्फीची आई बोलत असते. तेवढ्यामध्ये कान्हा तिथे येतो आणि सर्व ह्या सखीच्या घरच्यांचं welcome करतो. कान्हा लगेच बोलतो की तुम्हाला जर काही हवं असेल तर बिनधास्त मागा, लाजायचं नाही. तेव्हा तर किरण लगेच बोलतो की अरे आम्ही आहेत त्यांची काळजी घ्यायला, तू कशाला त्यांची काळजी करतो. तेव्हा कान्हा बोलतो की अरे ही आपली माणसं आहेत, स्पेशल माणसे आहेत, त्यांची स्पेशल बर्दास्त ठेवायला नको का, असं कान्हा बोलत असतो. आता सखी तिथे येते आणि गुरुजी बोलतात की चला आपण पूजेला सुरुवात करूयात. तेव्हा दाभाडे मावशी बोलतात की हो, पूजेला सुरुवात करा. आता इकडे हा काका जो असतो त्याच्या कानामध्ये एअरबड्स असतात आणि त्याचं कनेक्शन जे आहे ते विक्रमशी जोडलेलं असतं. इकडे या कानाला बोलतात की काय फालतू व्यवस्था केलेली आहे, पाणी आणून देतात तर ते गार नाही आहे, कोल्ड्रिंक देतात तर त्यामध्ये बर्फ नाही आहे, असं काका या कानाला बोलत असतात. इथे इतकं काही गरम होतं, AC नाही आणि कूलर पण नाही, असं जेव्हा काका कानाला बोलतात तेव्हा किरण आता काही मुलांना पाणी सांगतो आणि त्यामध्ये बर्फ घेऊन येण्यासाठी सांगतो आणि कूलरही लावण्यासाठी सांगतात. तेव्हा तिथे आता एक छोटासा फॅन हा किरण जो आहे तो आणून लावतो. तेव्हा इकडे काका आता बघत असतात, कान्हाही बघत असतो, परंतु तो फॅन काय स्टार्ट होत नसतो. तेव्हा किरण बोलतो की कान्हा, अरे हा फॅन स्टार्ट होत नाही आहे. तेव्हा इकडे हे काका जे असतात ते बोलतात की अरे बघ ना कान्हा, ते फॅन का स्टार्ट होत नाही आहे, इथे माझा जीव उकडून उकडून जाईल आणि काय तर सर्व व्यवस्था केली म्हणे, कसलं काय, असं इकडे काका जेव्हा कान्हाला बोलत असतात तेव्हा तिकडून विक्रम जो आहे तो सर्व या काकांचं बोलणं ऐकत असतो.
आता सखी खूप टेन्शनमध्ये येते आणि सखी कानाकडे बघत असते. काना जो आहे तो इकडे साईडला येत असतो आणि तिथे दाभाडे मावशींचं घर असतं. गौतम आणि तेजस्विनी बघत असतात. इकडे काका लगेच बोलतात की जो इथे येऊन ते हँडल वर करेल त्याला इतकं काही जोरामध्ये झटका बसेल आणि तो डायरेक्ट ढगातच जाईल कायमचा, असं काका आपल्या मनाशी बोलतात. आणि काना तर आता तिकडेच चाललेला असतो. कानाच ते हँडल वर करणार असतो. काका पाठीमागून बोलतात की अरे एवढा काय हळूहळू चालला, जा ना पटकन, असं पण इकडे काका या कानाला आवाज देऊन बोलत असतात. तेव्हा इकडे काना तिकडे जातो आणि हळूच वळून बघत असतो. विक्रम तर सर्व काही ऐकत असतो. तेव्हा दाभाडे मावशी बोलतात की एक मिनिट परशुराम, अहो तुम्ही त्याच्याशी कसं बोलताय, कोण समजता तुम्ही स्वतःला, असं ही दाभाडे मावशी या काकांना बोलते. तुम्ही काय ह्या चाळीचे जावई आहात की काय, असं पण इकडे ही मावशी या काकांना बोलते. तुमचा होणारा जावई आहे तो आणि असं बोलता तुम्ही त्याच्याशी. तेव्हा काका लगेच बोलतात की अजून होणारा जावई आहे तो आणि तेजस्विनी कामतचा ड्रायव्हर आहे तो आणि कामत फॅमिलींचा सुद्धा ड्रायव्हर आहे तो, स्वतःला कोण समजतो, असं काका जेव्हा दाभाडे मावशींना बोलतात तेव्हा मावशींना खूप राग येतो. काकी तर खूप टेन्शनमध्ये आलेले असतात आणि दुसऱ्या काकी ज्या असतात त्यांना तर खूप आनंद होतो. तेव्हा विक्रम जो आहे तो या काकांना बोलतो की काय झालं. तेव्हा इकडे काका बोलतात की गेलाय तो तिकडे. तेव्हा इकडे विक्रम बोलतो की फोन चालूच ठेवा, मला त्याची शेवटची किंकाळी ऐकायची, असं विक्रम या काकांना फोनवर बोलत असतो. दुसरीकडे काना तिथे त्या लाईटचा मेन स्विचच्या जवळ आलेला असतो आणि तेव्हा काना तिथे जातो आणि सर्व ते बघू लागतो. तर त्यामध्ये ज्या काही वायरी आहेत त्या सर्व इकडे तिकडे केलेल्या असतात आणि तेवढ्यामध्ये आता काना जो आहे तो त्या हँडलला हात लावतो आणि इकडे काकांचं तर अगदी बारकाईने लक्ष असतं की काना एकदा कधी हात लावतो आणि कधी खाली पडतो. परंतु इकडे काना त्या हँडलला हात लावणार, कानाच्या हातामध्ये दाभाडे मावशींनी साईबाबाचा धागा बांधलेला असतो आणि तो धागा बांधल्यामुळे इकडे कानाला तर काहीच होणार नसतं. त्याच्या हातामध्ये एकीकडून लाकडी शिडी असते आणि ती लाकडी शिडी जी आहे ती त्याने हातात पकडलेली असते. तो हँडल जे आहे तो एका हाताने वर करतो आणि ती लाईट जी आहे ती ऑन होते आणि तो पंखा जो असतो तो तिथे लावलेला चालू होतो. इकडे आता काका हे सर्व बघून खूपच टेन्शनमध्ये येतात, कारण कानाला काहीच झालेलं नसतं. फॅन पण चालू झालेला असतो. दाभाडे मावशी कानाकडे बघतात आणि ती कानाच्या हातात लाकडी शिडी असल्यामुळे त्याला तो शॉक बसतच नसतो. इकडे आता काका हे सर्व बघून खूपच चिडतात. काना सर्वांना विचारतो की झालं का चालू, तेव्हा सर्वजण विचारतात की हो झालं चालू.
तर इकडे कान्हा जेव्हा तिथे बोलत असतो तेव्हा इकडे काका विक्रमला बोलतात की ठेव फोन. तेव्हा विक्रम लगेच झटक्यात फोन कट करतो. इकडे दाभाडे मावशींना सर्व काकांचं बोलणं आठवत असतं, कारण हा जो काही कान्हा आहे तो तेजस्विनी मॅडमचा ड्रायव्हर आहे, तो अजून आमचा जावई नाही आहे असं मावशींना या काकांचं बोलणं आठवत असतं आणि तशी तशी त्यांना चक्कर येत असते. त्या चक्कर येऊन खाली पडणार तेवढ्यामध्ये सर्व बायका ज्या आहेत त्या तिथे धावत पळत जातात आणि मावशी मावशी म्हणत त्यांना सावरत असतात. आता कान्हासुद्धा दाभाडे मावशींची ही अवस्था बघतो, ती सुद्धा बघत असते, तेजस्विनी बघत असते, मावशींना चक्कर आलेली असते. आता दाभाडे मावशींना अशी चक्कर आलेली बघून कान्हा खूप पळत येतो आणि मावशी म्हणत तो त्यांना आपल्या मांडीवरती घेतो. सखी बघत असते. आता हे सर्व सत्य ऐकताच मावशींना चक्कर आलेली असते आणि तेजस्विनी मॅडम ज्या आहेत त्या खूप वाकड्या नजरेने या दाभाडे मावशीकडे बघतात. इकडे कान्हा जो आहे तो सर्वांना बोलतो की तुम्ही बाहेर थांबा, आम्ही आहे तिथे मावशीजवळ. आणि मावशींना इकडे रूममध्ये बेडवरती आणून झोपवलेलं असतं. आता हा कान्हा सर्वांना तिथून काढून देतो आणि मावशी एकट्याच तिथे बेडवरती असतात. तेव्हा आता कान्हा किरणला बोलतो की किरण तू बाहेर थांब, मी बघतो मावशींकडे. तेव्हा किरण बोलतो की अरे तुझा साखरपुडा आहे, गुरुजी विधींसाठी थांबले आहेत, तू थांब बाहेर. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की नाही नाही, तू थांब किरण बाहेर, मी इथे थांबतो असं म्हणत कान्हा इकडे बाहेर जातो. दाभाडे मावशी एकट्याच असतात. तेव्हा कान्हा या मावशींना मावशी मावशी असं म्हणत असतो आणि त्यांचा हात आपल्या हातामध्ये घेऊन जोरजोरामध्ये चोळू लागतो. प्लीज मावशी डोळा उघडा ना असं हा कान्हा या मावशींना बोलत असतो. तेव्हा आता दाभाडे मावशी हळूच डोळे उघडतात. कान्हा त्यांना विचारतात की मावशी तुम्हाला बरं वाटतं का? तेव्हा मावशी बोलतात की आपलीच मुलं आपल्याशी खोटं बोलतात, मला कसं बरं वाटेल. तेव्हा कान्हा विचारतो की तुम्ही कुणाबद्दल बोलताय मावशी? आता इकडे मावशी थोडासा उठण्याचा प्रयत्न करतात. कान्हा त्यांना सावकाश सावकाश असं बोलतो. तेव्हा मावशी बोलतात की तू मला सांग की तू का खोटं बोलला माझ्याशी? तू त्या तेजस्विनी मॅडमच्या गाडीवर ड्रायव्हर आहे ना, मिसेस कामतचा ड्रायव्हर आहे ना तू? असं जेव्हा मावशी या कान्हाला विचारतात तेव्हा कान्हाची बोलती तिथे बंद झालेली असते. ते विक्रम या काकांना बोलतो की काय झालं ते मला सांगा, तुम्ही फोन का कट केला मला न सांगता? तेव्हा काका बोलतात की कान्हाला काहीच झालं नाही, तो वाचलाय. विक्रम लगेच बोलतो की मी आता गन घेऊन येतो आणि त्याला मारतोच. तेव्हा काका लगेच बोलतात की तू थोडासा शांत राहा, तू काय गावगुंड आहे की काही इथे दादागिरी करायला? अरे असं काही ठरवून केलं तर सक्सेस होतं, असं डायरेक्टली मारलं ते सक्सेस होत नाही, असं पण काका या विक्रमला सांगतात. इकडे काका बोलतात की हा जो एरिया आहे ना तो त्याचा आहे, तू जर या कचाट्यात जर सापडला ना तुला संपवून टाकतील कायमचं, मग काय संपलंच सगळं, असं पण काका जेव्हा बोलतात तेव्हा विक्रम बोलतो की आता तर काय शिल्लक राहिलं. तेव्हा काका लगेच बोलतात की सर्वांचं लक्ष त्या कानाकडे आहे, तू जरी काही करायला गेलास ना तर तू पकडला जाशील, असं काका या विक्रमला बोलत असतात.
विक्रम बोलतो की साखरपुडा जरी झाला तरी पण लग्न अजून बाकी आहे, असं पण विक्रम या काकांना बोलतो. तेव्हा काका लगेच बोलतात की मग मी तुला त्यामुळेच सांगतो, तू थोडा शांत राहा. तेव्हा इकडे आता हा विक्रम लगेच रागामध्ये फोन कट करतो. इकडे काना जो आहे तो दाभाडे मावशींसमोर असतो. तो बोलतो की मावशी, तुम्हाला मी कसं सांगू, जेव्हा मी पहिल्यांदा तुम्हाला बोललो होतो की वकील साहेबांकडे मी काम करतो तेव्हा मी इनामदार वकिलांकडेच काम करत होतो, परंतु त्यांचा जुना माणूस जो आहे तो कामावरती आला म्हणून मी त्याच्या जागेवरती काम करत होतो. आता असं झाल्यानंतर नंतर आमचे साहेब बोलले की तुम्ही कंटिन्यू करा की नोकरी कोण करणार आहे ते. मग मी त्या माणसाशी बोलायला गेलो तेव्हा तो माणूस जो आहे तो 60-65 वर्षांचा गृहस्थ निघाला. बिचारा तो आपल्या बायकोसाठी काम करत होता. म्हणून मी त्यांना बोललो की काका, तुम्ही ही नोकरी जी आहे ती करा आणि मी माझ्यासाठी छोटं मोठं काम बघतो. म्हणून मी नोकरी सोडून दिली आणि इकडे ह्या मिसेस कामतकडे ड्रायव्हरची नोकरी स्वीकारली, असं पण इकडे काना या आपल्या मावशींना सांगत असतो. मी सांगा मावशी की मी अशा परिस्थितीमध्ये काय करत होतो. तेव्हा इकडे मावशी लगेच बोलतात की तू जर मला हे सर्व खरं सांगितलं असतं तर मी तुला काही बोलले असते का? तेव्हा काना लगेच बोलतो की अहो, तुम्हाला खूप वाईट वाटलं असतं मावशी, हे जे काही ऐकलं असतं तेव्हा. एका आईला वाईट वाटलेलं एका मुलाला कसं सहन होईल बरं, असं काना बोलत असतो. मावशी प्लीज काही करा, परंतु ह्यावेळी तरी मला माफ करा, असं काना बोलत असतो. मी सरकारचा फक्त ड्रायव्हर आहे, तेव्हा माझी काहीच ओळख नाही त्या सरकारांशी, असं पण काना बोलत असतो. दाभाडे मावशी सर्व ऐकत असतात. तुम्ही ह्या नात्याचा उपयोग जो आहे ते फक्त चाळ वाचवण्यासाठी करा, असं पण काना बोलत असतो. तेव्हा दाभाडे मावशी ज्या असतात त्या या कानाला बोलतात की लाव बरं तुझ्या इनामदार वकिलाला कॉल, मी ऐकते काय आहे ते. तर काना लगेच बोलतो की ठीक आहे, लावतो मी त्या वकिलाला कॉल, असं म्हणत तो खिशातून मोबाईल काढतो आणि लगेच या कानाने आता या वकिलांना कॉल लावलेला असतो. मावशींनी तो फोन स्पीकरवरती ठेवण्यासाठी सांगितलेला असतो. काना तो फोन स्पीकरवरती ठेवतो. त्यानंतर इकडे काना बोलतो की ॲडव्होकेट इनामदार वकील बोलतात का? तेव्हा ते बोलतात की हो बोला. काना लगेच बोलतो की मी काना महाडिक बोलतो, नमस्कार सर, तुम्ही माझ्यासाठी जो काही सरकारांकडे शब्द टाकला होता त्यासाठी मी तुम्हाला thank you बोलायचं राहिलो होतो, तेव्हा मी कॉल केला आहे. तेव्हा इकडे इनामदार वकील बोलतात की अरे मी तुला कुठलंही सांगितलेलं काम तू अगदी न सांगता करतो, तेव्हा मी तुझं हे काम केलं आहे, असं इनामदार वकील या कानाला बोलतात. नाही, मी तुला मोठं काम नक्कीच देऊ शकतो बरं का, असं पण इकडे इनामदार वकील बोलत असतो. आणि हा मित्रांनो कॉल कुणाला केलेला असतो माहीत आहे का? किरणला. किरण हा आवाज चेंज करून सर्व काही बोलत असतो आणि तेव्हा इकडे काना आता हे सर्व ऐकून खूपच खुश होतो. इकडे काना आता फोन कट करतो. तेव्हा इकडे काना या मावशींना बोलतो की बसला ना विश्वास? तेव्हा मावशी बोलतात की हे बघ काना, तू काम कुठलंही कर पण ते मन लावून कर. येतो. किरण या कानाला बोलतो की अरे तुझी किती जण वाट बघतात. सखीसुद्धा मावशींची काळजी करत होती, सारखी म्हणत होती मी जाऊन भेटते मावशींना. काना लगेच मावशीकडे बघतो. त्यावेळेस इकडे किरण लगेच बोलतो की गुरुजी बोलले की थांब, म्हणून ती तिथेच तुझी वाट बघत बसली आहे, असं पण किरण बोलत असतो. मावशी तुम्हाला बरं वाटतं ना हो, असं हा किरण या कानासमोर या मावशींना विचारतो. तर मावशी ओहो असं बोलतात. त्यानंतर किरण बोलतो की तू बाहेर जा आणि साखरपुड्याची विधी सुरू कर, मी मावशींजवळ थांबतो. तेव्हा इकडे मावशी बोलतात की मावशी इथे थांबणार नाही आहे, तू कशाला बसशील, मी आता ठीक आहे, येते मी बाहेर, असं मावशी या किरणला बोलतात. तर किरण बोलतो की नक्की का? तेव्हा मावशी हो असं बोलतात. किरण बोलतो की तुमची खूप दगदग झाली आहे मावशी, तुम्ही आराम करा. तर मावशी बोलतात की नाही नाही, माझं काही तुमच्यासारखं वय झालं का आराम करायला, मला बाहेर यायचंय, चला, असं म्हणत मावशी लगेच उठतात आणि इकडे बाहेर येऊ लागतात. इकडे आता ही सखी जी आहे ती साईबाबाच्या मंदिरात येते आणि पुन्हा या साईबाबांसमोर खूप जोरजोरात तो घंटा वाजू लागते आणि लगेच बोलते की हा साखरपुडा झालाच नाही पाहिजे आणि मला माझी आई हवी आहे साईबाबा, असं ही सखी खूप चिडून या देवाची घंटा वाजून देवासमोर बोलत असते. दुसरीकडे आता ही सखीची खरी आई जी आहे ती तिथे गाडीमध्ये बसून आलेली असते आणि तिच्यासमोर ही तेजस्विनी असते. तेव्हा सखीची आई जी आहे ती तेजस्विनीला बोलते की माझी सखी कुठे आहे सांग. तेव्हा इकडे ही तेजस्विनी खूप मोठमोठ्याने हसत असते. तर मित्रांनो नेमकं आता ही सखीची आई जी आहे ती आपल्या सखीला भेटणार का आणि साईबाबा या सखीची इच्छा पूर्ण करणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.